नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे की आतापर्यंत अग्रिम पीक विमा ज्या शेतकऱ्यांना 25% हा जमा झालेला होता आणि 75% पीक विमा हा जमा होण्याचा बाकी राहिलेला होता, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून 3 GR हे काढण्यात आलेले आहेत. हे GR 7 जुलै रोजी हे GR काढण्यात आले. ते GR मी तुम्हाला आता वाचून दाखवतो, तुम्ही ते GR बघा. हा बघा, हा 1 नंबरचा GR आहे, तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25साठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम 15,59,71,986 इतका निधी योजनेची अंमलबजावणी करण्याचा पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा हा निर्णय आहे. आता हा 2 नंबरचा GR आहे मित्रांनो, तो बघा. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25साठी उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम 260,58,00,776 इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करण्याचा पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत हा 2 नंबरचा GR होता मित्रांनो. आता आपण 3 नंबरचा GR तुम्हाला दाखवणार आहोत. सुधारित पंतप्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2025 करिता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम 1530 कोटी रुपये इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी योजनेच्या इस्रो बँक खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ह्या होता आपला 3 नंबरचा GR. म्हणजे सर्व शेतकऱ्यांना आता पीक विमा हा लवकरच जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना 75% विमा हा बाकी होता त्या शेतकऱ्यांना लवकरच पीक विमा हा त्यांच्या DBT खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. आता राज्य सरकारने ज्या विमा कंपन्या होत्या त्या सर्व विमा कंपन्यांना त्यांचे जे शेतकऱ्यांना पैसे वितरित करायचे होते ते पैसे त्या विमा कंपन्यांना दिलेले आहेत. आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्यांना पैसे हे वितरित झालेले आहे. ते वितरित झालेले पैसे आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तरी ज्या शेतकऱ्याचे ज्या प्रमाणात नुकसान झालेले आहे त्या प्रमाणानुसार शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा होणार आहे. तरी अशाच नवनवीन माहितीसाठी, पीक विम्याबद्दल नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा व कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला पीक विमा आलेला आहे की नाही व तुमचा जिल्हा नक्की सांगा.
तर भेटूया असेच नवनवीन व्हिडिओच्या माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.